India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची, राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता: मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, मी स्वरांजली भरमान्ना घेवडेकर, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते छत्रपती शिवाजी महाराज. पापणीला पापणी भिडते ज्याला निमित्त म्हणतात. वाघ दोन पावलं मागे सरकतो त्याला अवलोकन म्हणतात आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या वाघाला छत्रपती शिवराय म्हणतात, छत्रपती शिवराय म्हणतात. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असे होते मावळ्यांचे वर्तन आणि हीच होती छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस अखंड वेगाने फिरणाऱ्या काळचक्राला पडलेलं ज्वाला ज्वलंत स्वप्न, ज्याने आपल्या माता पिताचं आणि या मातीचं स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, ते म्हणजे सहस्त्रगुण मंडित लक्ष्मी आमंत्रित सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राचा इतिहास घडवला. अरे शूर ज्याच्या स्वभावात नसतो ती माणसे किनारा सोडतात, पण ज्यांना कोसळण्याची भीती नसते ते कळसाचं नशीब मागतात. आणि असेच कळसाचं नशीब मागणारे होते हे शिवाजी महाराज. वयाच्या पाचव्या वर्षी शिवाजी महाराजांना तलवारबाजी आणि भालाफेकीचे शिक्षण देणारे शहाजीराजे, आणि तर दुसऱ्या बाजूला मासाहेब जिजाऊंनी संस्काराचे बाळकडू पाजले. बंगळूर मुक्कामचा प्रसंग, दुपारचा प्रहर होता. मासाहेब जिजाऊ अतिशय कासावीस होत्या की बाळशुभा सकाळपासून जेवले नव्हते आणि ते कुठे सापडतही नव्हते. येणाऱ्या जाणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला मासाहेब जिजाऊ विचारत होत्या, बाळशुभांना कुठं पाहिलात का, बाळशुभांना कुठं पाहिलात का? त्यावेळी त्यांची नजर शहाजीराजांच्या महालाकडे गेली. महालामध्ये शिवाजी महाराज शहाजीराजांच्या मांडीवर बसून नर्तिकेचा नाच पाहत होते. ती माऊली महालाकडे गेली. एका दासीकडून आत निरोप पाठविला. तो निरोप ऐकून बाळशिवबा मासाहेबांकडे धावत आले. जी माऊली सकाळपासून कासावीस होती की आपला मुलगा जेवला नाही, त्या माऊलीने त्यावेळी केलेली घटना म्हणजे शिवाजी महाराजांच्या कानाखाली एक लगावली. कडाडल्या मासाहेब, याद राखा शिवबा, तुम्हाला स्त्रिया नाचवायच्या नाही तर तुम्हाला स्त्रिया वाचवायच्या आहेत. आणि या विचारांचं पाहित राहून आज महाराजांनी स्वराज्य घडवलं. एका शिक्षकानं एका लहान पाचवीच्या मुलाला प्रश्न केला. शिक्षकानं प्रश्न केला, धर्म म्हणजे काय रे? प्रश्न होता दुसरा की देव म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा न वेगळा स्वाभिमान बुद्धिमान पराक्रम म्हणजे काय रे?
एका लहान पाचवीच्या मुलानं उत्तर दिलं, धर्म म्हणजे काय त्यानं मानवता लिहिलं, देव म्हणजे काय त्यानं माय लिहिलं, स्वाभिमान बुद्धिमान पराक्रम त्याला आलं नाही, तिथे त्यानं एक शब्द शिवराय लिहिलं, तिथे त्यानं एक शब्द शिवराय लिहिलं. इंद्रजीबी जंब पर बाण वसु अंब पर रावण संदब पर रघुकुल राज है, पौन बारी बाह पर शंभू रत्नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, दावा डुंदुंड पर सीता मृगझंड पर भूषण वितुंड पर जैसे मुगराज है, तेज तम कंस पर कनम जिमी अंस मर तोमलिच्च बंस पर सेर शिवराज हे सेर शिवराज हे सेर शिवराज. हे कवी भूषण यांनी लिहिलेलं शिवाजी महाराजांबद्दलचं गाणं. शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते किल्ल्याचं नाव काय? शिवनेरी. महाराजांचा मृत्यू झाला ते किल्ल्याचं नाव काय? रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय. शिव यातून एक शब्द बनतो तो म्हणजे शिवराय. अरे जे वर्षी धोक्याचं मानलं जातं त्या वयाच्या सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. आपण जरी मुठभर माती उचलली ती पाण्यात टाकली तर त्या पाण्यावर येणार तवंग आपल्या मराठी मावळ्यांच्या रक्ताची कहाणी सांगेल. इतका ज्वाला ज्वलंत इतिहास आहे आपला, पण या इतिहासाकडे कोणी लक्षच देत नाही. पण मित्र हो, जी लोक इतिहासाचा धडा विसरतात त्यांना इतिहासच धडा शिकवतो आणि हा सुद्धा इतिहासच आहे. अरे आधीचा मावळा कसा होता? लवकर उठे शत्रू मागे सुटे, हात तुटे पाय तुटे, वेळ प्रसंगी डोकं फुटे, पण शत्रूचा पिच्छा न सुटे. पण आजकालचा एक कसं झालं आहे, उशिरा उठे पोरगी मागे सुटे, उशिरा उठे पोरगी मागे सुटे, कानपट फुटे पण पोरगीचा पिच्छा न सुटे. अरे कसा घडणार स्वराज्य, कसा घडणार मावळा, कसा घडणार शिवाजी? ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागतात, पण शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षात जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी ही चार हजार किलोमीटर इतकी भरेल. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम म्हटल्याने आपल्या शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला वाटते खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं की सांगा मराठे, मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब. बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. एकच राजे शिवराय माझे. पाकिस्तानमध्ये असलेल्या युवकांची भावना कशी? अरे बांध की पगडी शिवाजी महाराज तयार होते हैं, उठा के तलवार जब घोड़े पे सवार होते हैं, झुक जाते हैं सब अल्लाह के बदले और कहते हैं काश हम भी शिवाजी होते, काश हम भी शिवाजी होते. राजे आम्हाला लाज वाटते कारण शिवजयंतीच्या नावाखाली शक्ती प्रदर्शनाची हौस भागवली आम्ही. तुमचा शक्तिवाद आणि युक्तिवाद समजून घ्यायला कुठेतरी कमी पडलो आम्ही.
राजे, आम्हाला लाज वाटते कारण तुम्ही स्वराज्य आमच्या हाती दिलं, पण त्या स्वराज्याचं सुराज्य घडवू शकलो नाही आम्ही. अरे काय झालंय का आम्हाला? शिवछत्रपतींचे पाईक आम्ही, मग का होऊ दिली महाराष्ट्राची धुळदाण्य? का झाली हिंदू मुस्लिम दंगल? गड किल्ल्यांचे संवर्धन करतोय आम्ही, पण त्यांचे विचार आता भंग होत चालले, त्याकडे कुणी लक्षच देत नाही. मावळ्यांच्या प्राणाच्या आहुतीतून आणि त्यागातून निर्माण झाले बत्तीस मन सोन्याचं सिंहासन आजही शोधतोय आम्ही, पण त्यांचे विचार आता हरवत चालले, त्याच्याकडे कुणी लक्षच देत नाही. मावळ्यांच्या प्राणाच्या आहुतीतून त्यागातून निर्माण झाले बत्तीस मन सोन्याचे सिंहासन आणि या तलवारच्या धारेवर जो मार्ग निर्माण झाला त्या मार्गावर चालणारा मावळा निर्माण झालाच पाहिजे, त्या मार्गावर चालणारा मावळा निर्माण झालाच पाहिजे. आले किती गेले किती, कित्येकांची झाली माती, नाही त्यांची गणती, जगामध्ये एकच झाले राजे शिवछत्रपती. आपण छत्रपतींच्या विचारांचे वारसदार होऊया. फक्त वारसदार नको, त्यांचे विचार हे आचरणात आणूयात. ना राज्य ना सुराज्य, ना स्वाभिमान ना अभिमान, कसलाच नव्हता मातीला ध्यास, मग पडली होती माणसं जनावरांसारखी, मिळत नव्हता मोकळा श्वास. तेव्हा माझ्या राजानं अफजलचं पोट आणि शाहिस्तेचं बोट छाटून भगवा फडकवला दिल्लीपर्यंत थेट. ओ शेठ, माझ्या राजानं साडेतीनशे वर्षांपूर्वीच नाद केला होता थेट, साडेतीनशे वर्षांपूर्वीच नाद केला होता थेट. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेच्या डोक्यावर मायेने हात फिरवणारा तो माझा शिवबा होता, तो माझा शिवबा होता. स्थापुनी हिंदवी स्वराज्या फुले शौर्याने लिहिली इतिहासाची गाथा, असा हा जाणता राजा माझा, त्या चरणी झुकवी ते माता, त्या चरणी झुकवी ते माता. धन्यवाद.